ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाट्यकलेचा प्रसार गावागावातल्या लोकांमध्ये व्हावा, सेमी सिटीजमध्ये व्हावा, सर्वांना संधी उपलब्ध व्हाव्यात, चांगल्या प्रेक्षकांनी चांगल्या कलाकारांची कला पाहावी, एकंदरीत उच्च कलेचा प्रसार आज सर्वत्र व्हावा, हे 100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं जागरही केलेलं आहे की एक जनजागृती काय म्हणतात नाट्य जागृती आहे, त्यामुळे ही विविध गावामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे.
त्याच्या मागची काय संकल्पना होती की
हीच संकल्पना आहे ना, गावोगावी कलेचं स्वरूप काय असावं, कलेचं ध्येय काय असावं, कलेचं कार्य काय असावं, कला समाजाला काय देणं लागते वगैरे वगैरे. थोडक्यात सत्कार्य कलेने काय करायचं असतं हे सर्वसामान्य कलाकारांना कळावं, समजावं, याच्यासाठी विविध परिसंवाद, विविध प्रायोगिक नाटकं, विविध व्यावसायिक नाटकं असं दर्जेदार संमेलनाचं आयोजन विविध गावांमध्ये केलं गेलेलं आहे.
तरुणांच्या मनामधून नाटकाचा जो भाग आहे तो हळूहळू विसरत चाललेला आहे, तो तरुण त्याकडे जास्त आकर्षित होत नाही.
विसरत चाललेलं आहे, आम्हाला मान्य नाही आहे. टक्केवारी कमी झाली तर टक्केवारी वाढण्याची आशा ठेवायची असते. कायम सर्कल येत असतं आणि जात असतं, तेव्हा पुन्हा ते दिवस, ती उंची, ती उन्नती रंगभूमी गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच 100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने आम्हाला साध्य करायचं.
या थोडं इकडे या.